आषाढी एकादशीनिमित्त आळंदी ते pandharpur असे जवळपास लाखो वारकरी आलेले आहेत. या वारकऱ्यामध्ये जनजागृती, संविधानाच्या संदर्भाने जनजागृती करण्याचं काम बार्टीच्या मार्फत केले जात आहे. आपल्यासोबत बार्टीच्या मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, काय उपक्रम या संविधान दिंडीच्या माध्यमातून आपण राबवला?
अ, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आम्ही मी जागृती गायकवाड, विभागीय प्रकल्प अधिकारी, Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute, BARTI, Pune. आम्ही दोन हजार एकवीसपासून हा संविधान दिंडी हा उपक्रम राबवत आहोत समतादूत प्रकल्पाच्या माध्यमातून. समतादूत प्रकल्प हा बार्टी अंतर्गत समाजामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुता प्रस्थापित करण्यासाठी सुरू केलेला आहे. त्या अनुषंगाने ही जी संविधान दिंडी आहे, आपण दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण पुणे ते सोलापूर, pandharpur या भागामध्ये आपण आणलेली आहे. तसंच आजच्या दिवशी संध्याकाळी आज याचा समारोप होणार आहे. आणि समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ह्या ज्या संविधानिक न्या तत्व आहेत, ही तत्व आपल्या वारकरी मंडळींना समजावीत या उद्देशाने आपण इथे उद्देशिका, संविधानाची उद्देशिका वाचन घेतो. त्याचबरोबर लोकांना संप्रबोधनात्मक कार्यक्रमांतर्गत आपण प्रबोधन करतो. शाहीर आणि इतर जे काही गायक आहेत किंवा जे प्रबोधन करणारे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण वारकऱ्यांमध्ये प्रबोधनाची कार्यक्रम राबवत असतो. या कार्यक्रमाला दरवर्षी सोलापूर टीम आमची खूप मेहनत घेते, त्यांचे देखील इथे कौतुक करते आणि आज मला इथे बोलण्याची संधी दिली.
मॅडम, किती आपले स्वयंसेवक काम करत आहेत, करत होते यासाठी?
आता पुण्याच्या जे काही पुणे विभाग आहे या अंतर्गत पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि पुणे स्वतः म्हणजे असे पाच जिल्हे आहेत. आणि ही जी दिंडी आहे ती पुण्यातून आळंदी इथून निघते, आळंदीतून निघून pandharpurामध्ये येते. त्याच्यामध्ये जी काही गावं लागतात, सातारा आहे त्यामध्ये, तर साताऱ्याची जी टीम आहे, आमची पुण्याची एकूण टीम आहे ती एकूण तीस जणांची आहे. तसे आपल्या पूर्ण Maharashtra मध्ये तीनशे बावीस समतादूत काम करतात आणि त्यांच्यावरती नियोजन करणारे, संनियंत्रण करणारे असे जे प्रकल्प अधिकारी आहेत ते एकवीस प्रकल्प अधिकारी आहेत आणि त्याच्या अंतर्गत आपण हे पूर्ण Maharashtra मध्ये काम करतो. म्हणजे दिंडीसोबत संविधान दिंडी जरी पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे विभागामध्ये जरी असली तरीसुद्धा आमच्या पूर्ण Maharashtra मध्ये आषाढी वारीच्या अनुषंगाने समता, स्वातंत्र्य, बंधुता या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आमचे सर्व समतादूत सज्ज असतात.
मॅडम, काय काय बार्टीच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत कसं समजावून सांगताय वारकऱ्यांना?
आता ह्या द- दिंडीमध्ये जी वारकरी मंडळी आहेत ही सर्वच जाती धर्माची आहेत आणि समाज कल्याण अंतर्गत बार्टी जे काम करते तर बार्टी ही एस सी प्रवर्गासाठी काम करते. जास्तीत जास्त ज्या एस सीमधल्या एकोणसाठ जाती आहेत त्या जाती कशा विकासाच्या प्रवाहामध्ये येतील यासाठी बार्टीचा उद्देश आहे की समतेच्या मार्गाने सर्व लोकांना शिक्षणाच्या माध्यमातून विकसित करण्याचा हा बार्टीचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने आपण U P S C, M P S C, बा I B P S आणि फेलोशिप अशा काही स्कीम राबवतो. त्याच ह्या स्कीम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे समतादूत कार्यरत असतात.
पण जर पाहिलं तर या आळंदी ते pandharpur अशी ही संविधान दिंडी या ठिकाणी आलेली आहे आणि ठिकठिकाणी वारकऱ्यात जागृती करण्याचं काम बार्टीमार्फत केलं जात आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.